राज्य सरकार ही राज्याची कार्यकारी, वैधानिक आणि न्यायालयीन शाखा असते. भारतीय राज्यघटनेच्या भाग सहामध्ये राज्य सरकारच्या रचनेची आणि अधिकारांची माहिती दिली आहे. यात प्रामुख्याने राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ, Rajya Vidhimandal आणि उच्च न्यायालय यांचा समावेश असतो. एक. राज्यपाल, गव्हर्नर. पद. राज्यपाल हे राज्याचे नामधारी प्रमुख, नॉमिनल हेड असतात. त्यांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे पाच वर्षांच्या कालावधीसाठी होते. अधिकार. राज्यपालांकडे राज्याच्या कार्यकारी, वैधानिक, आर्थिक आणि न्यायिक बाबींशी संबंधित महत्त्वपूर्ण अधिकार असतात. ते मुख्यमंत्र्याची नियुक्ती करतात. राज्यपालांच्या नावाने राज्याचा कारभार चालतो आणि विधानसभेने मंजूर केलेल्या विधेयकांना त्यांची संमती आवश्यक असते. भारतीय संविधानातील काही महत्त्वाची कलमे राज्यपालांच्या अधिकार आणि कार्यांशी संबंधित आहेत. ती खालीलप्रमाणे आहेत. अनुच्छेद एकशे त्रेपन्न. प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल. अनुच्छेद एकशे चौपन्न. राज्याची कार्यकारी सत्ता राज्यपालांच्या हाती असेल. अनुच्छेद एकशे पंचावन्न. राज्यपालांची नियुक्ती राष्ट्रपतीद्वारे होईल. अनुच्छेद एकशे छप्पन्न. राज्यपालांचा कार्यकाळ, पदावधी राष्ट्रपतींच्या मर्जीवर अवलंबून असतो. अनुच्छेद एकशे सत्तावन्न. राज्यपाल पदासाठी पात्रता. अनुच्छेद एकशे अठ्ठावन्न. राज्यपाल पदासाठीच्या अटी. अनुच्छेद एकशे एकोणसाठ. राज्यपाल पदाची शपथ. अनुच्छेद एकशे एकसष्ट. राज्यपालांना क्षमादानाचा अधिकार. अनुच्छेद एकशे त्रेसष्ट. राज्यपालांना मदत आणि सल्ला देण्यासाठी मंत्रिमंडळ असेल. अनुच्छेद एकशे चौसष्ट. मुख्यमंत्र्यांची नियुक्ती राज्यपाल करतील आणि त्यांच्या सल्ल्याने इतर मंत्र्यांची नियुक्ती करतील. अनुच्छेद एकशे अडुसष्ट. राज्याच्या विधिमंडळाचा, विधानमंडळाचा भाग म्हणून राज्यपाल. अनुच्छेद एकशे चौऱ्याहत्तर. राज्य विधिमंडळाचे सत्र बोलावणे, सत्र समाप्त करणे आणि Vidhan Sabha विसर्जित करणे. अनुच्छेद एकशे पंचाहत्तर. विधिमंडळात भाषण करण्याचा आणि संदेश पाठवण्याचा अधिकार. अनुच्छेद एकशे शहात्तर. राज्यपालांचे विशेष भाषण. अनुच्छेद दोनशे. विधेयकांना संमती देणे, रोखून ठेवणे किंवा राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखून ठेवणे. अनुच्छेद दोनशे तेरा. अध्यादेश, ऑर्डिनन्स काढण्याचा अधिकार. राज्यपाल हे राज्याचे संवैधानिक प्रमुख असल्याने त्यांना अनेक प्रकारची कार्ये आणि अधिकार असतात. त्यांची प्रमुख कार्ये खालीलप्रमाणे आहेत. एक. कार्यकारी कार्ये, एक्झिक्युटिव्ह फंक्शन्स. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाची नियुक्ती. राज्यपाल बहुमतातील पक्षाच्या नेत्याची मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करतात आणि मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार इतर मंत्र्यांची नियुक्ती करतात. राजकीय पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. ते राज्याचे महाधिवक्ता, ॲडव्होकेट जनरल, राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य लोकसेवा आयोगाचे एमपीएससी अध्यक्ष व सदस्य यांची नियुक्ती करतात. राज्य कारभार. राज्याचा संपूर्ण कारभार त्यांच्या नावाने चालतो.
दोन. वैधानिक कार्ये, लेजिस्लेटिव्ह फंक्शन्स. अधिवेशने बोलावणे. राज्यपाल राज्याच्या विधिमंडळाचे Vidhan Sabha आणि विधान परिषद अधिवेशन बोलावतात किंवा स्थगित करतात. विधेयकांना संमती. विधानसभेने मंजूर केलेली विधेयके कायद्यात रूपांतरित होण्यासाठी राज्यपालांची संमती आवश्यक असते. ते विधेयकाला संमती देऊ शकतात, ती रोखून ठेवू शकतात किंवा राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखून ठेवू शकतात. अध्यादेश जारी करणे, ऑर्डिनन्स मेकिंग पॉवर. विधिमंडळाचे अधिवेशन सुरू नसताना तात्काळ आवश्यकता वाटल्यास राज्यपाल अध्यादेश जारी करू शकतात. या अध्यादेशाला कायद्यासारखीच शक्ती असते. तीन. दोन. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ, Chief Minister and Council of Ministers. पद. मुख्यमंत्री हे राज्याचे वास्तविक कार्यकारी प्रमुख, रिअल हेड असतात. त्यांची नियुक्ती राज्यपाल करतात. कार्य. मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे नेते असतात. ते मंत्र्यांमध्ये खात्यांचे वाटप करतात, मंत्रिमंडळाच्या बैठकांचे अध्यक्षस्थान भूषवतात आणि विविध सरकारी धोरणांची अंमलबजावणी सुनिश्चित करतात. मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ संयुक्तपणे विधानसभेला जबाबदार असतात. मुख्यमंत्र्यांची आणि मंत्रिमंडळाची कार्ये एकमेकांशी जोडलेली असतात. मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे प्रमुख असल्यामुळे ते संपूर्ण कामकाजाचे नेतृत्व करतात. त्यांची प्रमुख कार्ये खालीलप्रमाणे आहेत. मुख्यमंत्र्यांची कार्ये, Functions of the Chief Minister. मंत्रिमंडळाचे प्रमुख, मुख्यमंत्री हे मंत्रिमंडळाचे नेते असतात. ते मंत्र्यांना विविध खाती नेमून देतात, त्यांच्यात समन्वय साधतात आणि त्यांच्या कामकाजावर नियंत्रण ठेवतात. सरकारचे नेतृत्व. मुख्यमंत्री हे राज्याच्या सरकारचे वास्तविक प्रमुख असतात. राज्याच्या धोरणांची आखणी करणे आणि त्याची अंमलबजावणी करणे ही त्यांची जबाबदारी आहे. राज्यपाल आणि मंत्रिमंडळातील दुवा. मुख्यमंत्री राज्यपाल आणि मंत्रिमंडळ यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करतात. मंत्रिमंडळाचे सर्व निर्णय ते राज्यपालांना कळवतात. धोरणांची निर्मिती. राज्याची धोरणे तयार करण्यात मुख्यमंत्री महत्त्वाची भूमिका बजावतात. उदा. कृषी धोरण, औद्योगिक धोरण, शैक्षणिक धोरण इत्यादी. राज्याचे प्रतिनिधी. मुख्यमंत्री राज्याचे अधिकृत प्रतिनिधी म्हणून काम करतात आणि राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर राज्याचे प्रतिनिधित्व करतात. मंत्रिमंडळाची कार्ये, Functions of the Council of Ministers. मंत्रिमंडळ सामूहिकरित्या कार्य करते आणि त्यांचे निर्णय राज्यासाठी कायदेशीर आणि बंधनकारक असतात. त्यांची प्रमुख कार्ये खालीलप्रमाणे आहेत. धोरणांची अंमलबजावणी. मंत्रिमंडळ राज्याच्या धोरणांची आखणी आणि अंमलबजावणी करते. प्रत्येक मंत्री आपल्या खात्याच्या धोरणांसाठी जबाबदार असतो. कायदे बनवणे. मंत्रिमंडळातर्फे नवीन कायदे बनवण्यासाठी विधेयके, बिल्स तयार केली जातात आणि ती विधानसभेत सादर केली जातात. अर्थसंकल्प सादर करणे. राज्याचा वार्षिक अर्थसंकल्प, बजेट तयार करण्याची आणि विधिमंडळात सादर करण्याची जबाबदारी मंत्रिमंडळाची असते. राज्याच्या प्रशासनावर नियंत्रण. मंत्रिमंडळ राज्याच्या संपूर्ण प्रशासनावर नियंत्रण ठेवते. प्रत्येक मंत्री आपल्या खात्यातील विभागांच्या कामकाजावर देखरेख ठेवतो. सार्वजनिक समस्यांवर निर्णय घेणे. आरोग्य, शिक्षण, रोजगार, सुरक्षा, कृषी यांसारख्या सार्वजनिक हिताच्या विषयांवर मंत्रिमंडळ महत्त्वाचे निर्णय घेते.
मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाशी संबंधित प्रमुख कलमे अनुच्छेद भारतीय संविधानाच्या भाग सहामध्ये आहेत. ही कलमे राज्याच्या कार्यकारी कामकाजाची रचना आणि कार्ये स्पष्ट करतात. अनुच्छेद एकशे त्रेसष्ट. राज्यपालांना त्यांच्या कार्यांमध्ये मदत आणि सल्ला देण्यासाठी एक मंत्रिमंडळ, Council of Ministers असेल, ज्याचे प्रमुख मुख्यमंत्री असतील. अनुच्छेद एकशे चौसष्ट. अनुच्छेद एकशे चौसष्ट एक. राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतील. तसेच मुख्यमंत्र्यांच्या सल्ल्यानुसार ते इतर मंत्र्यांची नियुक्ती करतील. मंत्रिमंडळ सामूहिकरित्या विधानसभेला जबाबदार असेल. अनुच्छेद एकशे चौसष्ट दोन. सर्व मंत्री त्यांच्या पदाची आणि गोपनीयतेची शपथ घेतात, जी त्यांना राज्यपाल देतात. अनुच्छेद एकशे सहासष्ट. राज्याचा सर्व कार्यकारी व्यवहार राज्यपालांच्या नावाने चालतो. अनुच्छेद एकशे सदुसष्ट. मुख्यमंत्र्यांची कर्तव्ये आणि कार्ये या कलमात नमूद केली आहेत. यात राज्याच्या प्रशासनाबाबत आणि कायदेविषयक प्रस्तावांबद्दल राज्यपालांना माहिती देणे हे मुख्य कर्तव्य आहे. तीन. Rajya Vidhimandal, State Legislature. रचना. राज्य विधिमंडळामध्ये Vidhan Sabha, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आणि काही राज्यांमध्ये विधान परिषद, लेजिस्लेटिव्ह काउन्सिल असते. Vidhan Sabha हे जनतेने थेट निवडून दिलेल्या प्रतिनिधींचे सभागृह आहे. त्याला कनिष्ठ सभागृह म्हणतात. विधान परिषद या सभागृहातील सदस्यांची निवड अप्रत्यक्षपणे केली जाते. त्याला वरिष्ठ सभागृह म्हणतात. सध्या फक्त सहा राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. कार्य. विधिमंडळाचे मुख्य कार्य राज्यासाठी कायदे बनवणे, राज्याच्या धोरणांवर चर्चा करणे आणि सरकारवर नियंत्रण ठेवणे हे आहे. राज्य विधिमंडळाची State Legislature कार्ये आणि त्यासंबंधित भारतीय संविधानातील कलमे खालीलप्रमाणे आहेत. राज्य विधिमंडळाची कार्ये, फंक्शन्स ऑफ State Legislature. राज्य विधिमंडळाला राज्यासाठी कायदे बनवण्याचा अधिकार असतो. याशिवाय त्याची इतरही महत्त्वाची कार्ये आहेत. वैधानिक कार्ये, लेजिस्लेटिव्ह फंक्शन्स. राज्यसूचीतील आणि समवर्ती सूचीतील कन्करंट लिस्ट विषयांवर कायदे बनवणे हे विधिमंडळाचे मुख्य कार्य आहे. नवीन कायदे तयार करणे, जुने कायदे बदलणे किंवा रद्द करणे यांसारखी कार्ये विधिमंडळ करते. वित्तीय कार्ये, फायनान्शियल फंक्शन्स. राज्याचा वार्षिक अर्थसंकल्प, बजेट विधिमंडळात सादर केला जातो आणि त्यावर चर्चा होऊन तो मंजूर केला जातो. कोणताही कर लावणे, वाढवणे किंवा कमी करणे यासाठी विधिमंडळाची परवानगी आवश्यक असते. कार्यकारी मंडळावर नियंत्रण, कंट्रोल ओव्हर एक्झिक्युटिव्ह. विधिमंडळ मंत्रिमंडळावर नियंत्रण ठेवते. मंत्रिमंडळ सामूहिकरित्या विधिमंडळाला जबाबदार असते. अविश्वासाचा ठराव, नो कॉन्फिडन्स मोशन संमत करून विधिमंडळ मंत्रिमंडळाला पायउतार करू शकते. घटना दुरुस्ती, कॉन्स्टिट्यूशनल अमेंडमेंट. काही विशिष्ट प्रकरणांमध्ये संविधानातील दुरुस्तीसाठी राज्याच्या विधिमंडळाची संमती आवश्यक असते. निवडणूक कार्ये, इलेक्टोरल फंक्शन्स. विधिमंडळाचे निवडून आलेले सदस्य राष्ट्रपती आणि राज्यसभेच्या सदस्यांच्या निवडणुकीत सहभागी होतात.
राज्य विधिमंडळाशी संबंधित कलमे. Articles related to State Legislature. भारतीय संविधानाच्या भाग सहामध्ये राज्य विधिमंडळाशी संबंधित अनेक महत्त्वपूर्ण कलमे आहेत. अनुच्छेद एकशे अडुसष्ट. प्रत्येक राज्यासाठी एक विधानमंडळ असेल, जे राज्यपाल आणि एक किंवा दोन सभागृहांनी मिळून बनेल. अनुच्छेद एकशे एकोणसत्तर. विधान परिषदेची स्थापना किंवा रद्द करण्याची तरतूद. अनुच्छेद एकशे सत्तर. विधानसभेच्या रचनेची माहिती. अनुच्छेद एकशे एकाहत्तर. विधान परिषदेच्या रचनेची माहिती. अनुच्छेद एकशे बहात्तर. राज्याच्या दोन्ही सभागृहांच्या कार्यकाळाशी संबंधित तरतुदी. अनुच्छेद एकशे त्र्याहत्तर. विधिमंडळाच्या सदस्यत्वासाठी आवश्यक पात्रता. अनुच्छेद एकशे चौऱ्याहत्तर. राज्यपाल विधिमंडळाचे अधिवेशन बोलावू शकतात, ते समाप्त करू शकतात किंवा विधानसभा विसर्जित करू शकतात. अनुच्छेद एकशे शहात्तर. राज्यपालांचे विशेष अभिभाषण. अनुच्छेद एकशे शहाण्णव. विधेयके सादर करण्याच्या आणि संमत करण्याच्या तरतुदी. अनुच्छेद दोनशे एक. राष्ट्रपतींच्या विचारासाठी राखून ठेवलेल्या विधेयकांबद्दलची तरतूद. चार. उच्च न्यायालय, हायकोर्ट. रचना. प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असते, ज्यात एक मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश असतात. राष्ट्रपती त्यांची नियुक्ती करतात. अधिकार. उच्च न्यायालय हे राज्याच्या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च संस्था आहे. त्यांना मूलभूत हक्कांच्या संरक्षणासह न्यायिक पुनरावलोकन, Judicial Review आणि रिट जारी करण्याचा अधिकार आहे. उच्च न्यायालयाची हायकोर्ट कार्ये आणि त्यासंबंधित भारतीय संविधानातील कलमे खालीलप्रमाणे आहेत. उच्च न्यायालयाची कार्ये, फंक्शन्स ऑफ हायकोर्ट. उच्च न्यायालय हे राज्याच्या न्यायव्यवस्थेतील सर्वोच्च संस्था आहे. त्याची प्रमुख कार्ये खालीलप्रमाणे आहेत. मूलभूत हक्कांचे संरक्षण. उच्च न्यायालय नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षक म्हणून कार्य करते. कलम दोनशे सव्वीसनुसार ते मूलभूत हक्कांच्या अंमलबजावणीसाठी आणि इतर कोणत्याही कायदेशीर अधिकारासाठी विविध प्रकारचे रिट रिट जारी करू शकते. उदा. Habeas corpus, mandamus prohibition, certiorari आणि को वॉरंटो. अपीलीय अधिकार क्षेत्र, ॲपलेट ज्युरिस्डिक्शन. दिवाणी आणि फौजदारी दोन्ही प्रकरणांमध्ये कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध उच्च न्यायालयात अपील करता येते. अभिलेख न्यायालय, कोर्ट ऑफ रेकॉर्ड. उच्च न्यायालयाचे सर्व निर्णय आणि कार्यपद्धती अभिलेख म्हणून नोंदवल्या जातात आणि कनिष्ठ न्यायालयांसाठी ते कायदेशीर दाखले, प्रिसिडेंट्स म्हणून काम करतात. न्यायिक पुनरावलोकन, Judicial Review. उच्च न्यायालय केंद्र किंवा राज्य सरकारने बनवलेले कायदे संविधानाच्या तरतुदींशी सुसंगत आहेत की नाहीत हे तपासू शकते. जर एखादा कायदा संविधानाच्या विरोधात आढळला, तर तो अवैध ठरवण्याचा अधिकार उच्च न्यायालयाला आहे. कनिष्ठ न्यायालयांवर नियंत्रण. उच्च न्यायालय आपल्या अखत्यारीतील सर्व कनिष्ठ न्यायालयांवर देखरेख आणि नियंत्रण ठेवते. उच्च न्यायालयाशी संबंधित कलमे, Articles related to High Court.
भारतीय संविधानाच्या भाग सहामधील काही महत्त्वाची कलमे उच्च न्यायालयाच्या स्थापनेशी, अधिकारांशी आणि कार्यपद्धतीशी संबंधित आहेत. अनुच्छेद दोनशे चौदा, प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल. अनुच्छेद दोनशे पंधरा, उच्च न्यायालय हे अभिलेख न्यायालय असेल. अनुच्छेद दोनशे सोळा, उच्च न्यायालयाची रचना, मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश. अनुच्छेद दोनशे सतरा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती आणि त्यांच्या पदाच्या अटी. अनुच्छेद दोनशे एकोणीस, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांनी घ्यायची शपथ किंवा प्रतिज्ञा. अनुच्छेद दोनशे सव्वीस, उच्च न्यायालयाचा रिट रिट जारी करण्याचा अधिकार. अनुच्छेद दोनशे सत्तावीस, उच्च न्यायालयाचा सर्व कनिष्ठ न्यायालयांवर अधीक्षणाचा सुपरइंटेंडन्स अधिकार. अनुच्छेद दोनशे एकतीस, दोन किंवा अधिक राज्यांसाठी एकच उच्च न्यायालय स्थापन करण्याची तरतूद.